नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण रावेत या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक सामुदायिक अग्निहोत्र लवकर नुकतंच संपन्न झालेलं आहे आणि या ठिकाणी अ, अक्कलकोट या ठिकाणून श्री गजानन महाराजांच्या पादुका आलेल्या आहे. त्या ठिकाणी अनेक भाविक आत्ता दर्शनासाठी रांगा लावून आहेत आणि ते दर्शन घेत आहे. लवकरच आपण याबाबतचा एक व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
श्रुती म्हणजे वेद आणि या वेदांमध्ये यज्ञाला अनन्यसाधारण महत्व आहे. यज्ञाचा जो सगळ्यात आपण काय म्हणू सगळ्यात फंडामेंटल यज्ञ म्हणता येईल, जो घरोघरी करता येतो आणि जो सत्ययुगामध्ये घरोघरी होत होता त्याला अग्निहोत्र म्हणतात. आज आपण ते बघण्यासाठी आलो आहोत किंवा ते शिकण्यासाठी आलो आहोत. हे सगळ्यांनी आपल्या घरी करायचं आहे. याला सुधीरजी थोड्या वेळाने आपल्याला अग्निहोत्र अत्यंत म्हणजे एक पाच सात मिनिटाचा हा विधी असतो. कसा करायचा?
धन्यवाद धन्यवाद. माहिती थोडक्यात सांगितली त्याबद्दल आपले आभार. या ठिकाणी आता कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्याकडे आपण जात आहोत. परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या चैतन्य पादुकांचं या कार्यक्रमस्थळी आगमन होत आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी आलेले आहेत, त्यामुळे अग्निहोत्र झाल्यानंतर सर्वांना दर्शन मिळणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवण्यासाठी परमसद्गुरूंचे नातू डॉक्टर पुरुषोत्तमजी महाराज हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. विद्यमाने आणि कार्यसम्राट माननीय नगरसेवक श्री मोरेश्वरजी बोंडवे यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आज आपण रावेत, पिंपरी चिंचवड, पुणे शहरामध्ये आपण करत आहोत. सामूहिक अग्निहोत्र ही संकल्पना गेले कित्येक दशकामध्ये राबवली जाते भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर. अग्निहोत्र हा सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन वेळा करण्याचा उपासना विधी परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांनी सर्व नाहीये. पाच गोष्टींची आवश्यकता आहे, त्यातल्या पाचही गोष्टी आज आपल्या समोर व्यवस्थित मांडून ठेवलेल्या आहेत. आपण जर पाहाल तर आपल्या समोर एक अग्निपात्र इजिप्तमध्ये पिरॅमिडमध्ये ममीज ठेवलेले असतात आणि त्या त्यामध्ये स्टोअर केल्या जातात. अग्नी हा तांब्यामधून आणि मातीमधून वाहत असतो, त्यासाठी आपण कॉपर पिरॅमिड शेपच्या पात्रामध्ये किंवा कॉपरच्या ऐवजी अर्ध. आणि आपल्या सर्वांना ही विनंती आहे की आपण अग्निहोत्राचं हे आचरण किंवा माहितीसाठी आपल्या हातामध्ये एक पत्रक आहे, त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप अग्निहोत्र कसं करायचं याची माहिती दिलेली आहे. पुण्यातील साहित्य केंद्राचे आपण आता स्वामी समर्थांच्या नामधुनाची या ठिकाणी पुढे सर्वांना एकत्रित म्हणायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही नामधून आपण आता पुढची पाच मिनिटं घेणार आहोत. त्यासाठी मी रुचा दीक्षित मॅडमना विनंती करतो, त्यांनी मंचाकडे यायचंय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. परमसद्गुरु श्री गजानन महाराज की जय. देवदेवेश्वर भगवान परशुराम भगवान की जय. सत्य सनातन धर्म की जय. सर्वांना विनंती आहे की मंचावरती पादुकांचं आगमन झालेलं आहे. एकदा आपण जोरदार टाळ्यांचा कडकडाट करून या ठिकाणी पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. एक नम्र विनंती की बरेच लोक आता उभे आहेत मागे, सर्वांनी अग्नि अक्कलकोट निवासी परमसद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चैतन्य पादुकांचं मंचावरती आगमन झालेलं आहे आणि आपण आता पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतोय, ज्यामध्ये आपण अग्निहोत्र करणार आहोत एकत्र. पण त्याआधी आपण पात्रासमोर बसणं आवश्यक आहे. साधारण एक खुर्चीची व्यवस्था केलेली आहे, पण शक्यतो सर्वांनी एका पात्रासमोर आगमन झालेलं आहे, पादुका स्थानापन्न झालेल्या आहे आणि सर्वांना विनंती की जोरदार टाळ्याचा कडकडाट डॉक्टर पुरुषोत्तमजी डाळिंबवाले, अध्यक्ष शिवपुरी आणि गुरु मंदिर त्यांचं स्वागत करायचे. जोरदार टाळ्या थांबल्या नाही. की जय. देवदेवेश्वर भगवान परशुराम भगवान की जय. जो विधी आहे, जो उपासना आहे, ती प्रत्यक्ष या ठिकाणी करणार आहोत. कृपा करून सर्वांनी मंचावरून खाली जायचं आहे. हो, अग्निपात्र अजून प्रज्वलित
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण रावेत या ठिकाणी आहोत. या ठिकाणी भव्य असं सामुदायिक अग्निहोत्र लवकरच स- होणार आहे.
सूचनांकडे लक्ष द्या, त्याच वेळेस अग्निपात्र प्रज्वलित करायचं. ज्यांनी आता अग्निपात्र प्रज्वलित केलं
त्यासंबंधी जो काही व्हिडिओ होतो आपण लवकर जाणून घेणार आहोत.
आहे की आपण उभं राहायचं नाहीये, अग्निपात्रासमोर बसून घ्यायचं आहे. आपल्याला अग्निहोत्र विधी हा पात्रासमोर बसून करायचा आहे. मागे काही व्यक्तींनी बसून घेतल्यामध्ये गॅप पडतोय. तर विश्व फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांना सूचना आहे की जेवढे आता इथे या ठिकाणी उपस्थित आहे तर सर्वांनी पात्रासमोर बसून घ्यायचं आहे. आलात त्याबद्दल आपले आभार. आणि आता कार्यक्रमाला आपण सुरुवात केलेली आहे. मंचावरती परमसद्गुरू श्री महाराजांच्या चैतन्य पादुकांचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी परमसद्गुरू श्रींचे नातू डॉक्टर पुरुषोत्तमजी राजीववाले यांचं आगमन झालेलं आहे. आणि या सर्व कार्यासाठी आवश्यक सर्व गोष्टी आपल्यासमोर सिद्ध आहेत. अग्निपात्र आपण प्रज्वलित काहींनी केलेलं आहे, काही अजून करतायत. आज या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचं लाईव्ह पेंटिंग आपण केल्याचा उपक्रम केलेला आहे. तसेच अग्निहोत्राच्या ठीक वेळेला आपण दोन मंत्रांनी आहुती द्यायचे, आहुतीचे दोन भाग करून घ्यायचे. आपल्याकडे द्रोणामध्ये आहुती दिलेली आहे, ती ऑलरेडी गाईच्या तुपाने माखलेले तांदूळ आहेत, अक्षर आहेत, त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि दोन भाग आहुती ठीक दोन मंत्र म्हणून आपल्याला द्यायची आहे. तिसरी आहुती द्यायची नाही आहे, तिसरा मंत्र नाही आहे. द्रोण तसाच बाहेर ठेवायचा आहे. काळ्यापेटीच्या काडीने पुन्हा अग्नी प्रज्वलित करायचा नाही आहे.
आणि पात्र जागेवरच ठेवायचे, ध्यान करायचंय आपल्याला, अग्नीचं ध्यान करायचंय. आणि पुढे त्यानंतर आपल्याला या गुरुपरंपरेविषयी, अग्निहोत्राविषयी आणि पुढील मार्गदर्शनासाठी डॉक्टर पुरुषोत्तम राजे आपल्याशी बोलणार आहेत, संबोधन करणार आहेत. सर्वांना मंत्र पाठ झालेत, बरोबर? माझ्याबरोबर पुन्हा एकदा म्हणायचे, जेणेकरून आपलं पाठांतर चांगलं आहे आणि आपले मंत्र चुकणार नाही. आहुती आत्ता द्यायची नाहीये, वेळ आहे. पहिला मंत्र आपल्याला काय म्हणायचं आहे? अग्नये स्वाहा, अग्नये इदं न मम, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं न मम. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की अजूनही मधल्या वॉकवेमध्ये बरेच जण उभे आहेत, त्यांनी बसून घ्यायचं आहे. आपल्याला अग्निहोत्र करायचं आहे. कार्यकर्त्यांना सूचना आहे की त्यांनी प्रत्येक व्यक्तीला अग्निपात्रासमोर बसून घ्यायचं आहे, अग्नी प्रज्वलित करायचा आहे आणि अग्निहोत्राची तयारी करायची आहे. आपण या ठिकाणी सर्वजण अग्निहोत्राच्या या अग्निपात्रामध्ये आजच्या या सूर्यास्ताला दोन मंत्र म्हणून आहुती देणार आहोत आणि दोन आहुतीचं आपण उच्चारण केलेलं आहे. दोन्ही आहुतीमध्ये स्वाहाला आहुती द्यायची आहे आणि पुढे दोन मिनिटं आपल्याला शांतपणे उघड्या डोळ्याने अग्नीचं या ठिकाणी ध्यान करायचं आहे. एक दोन मिनिटाचा अवकाश आहे, दोन मिनिटाचा अवकाश आहे. सर्वांनी अग्निसमोर ताट बसायचं आहे. एका हातामध्ये आहुती घ्यायची आहे, दुसऱ्या हातामध्ये द्रोण आहे, म्हणजे आपल्या डाव्या हातामध्ये द्रोण असेल आणि उजव्या हातामध्ये पहिली आहुती असेल. या पोझिशनमध्ये सर्वांनी पाठीचा कणा ताट करून बसायचं आहे आणि या दोन मंत्रांनी आजचा हा अग्निहोत्र विधी आपल्याला या ठिकाणी संपन्न करायचा आहे. सर्व कार्यकर्त्यांना सूचना आहे की त्यांनी सर्वांना मदत करायची आहे. प्रत्येक अग्निपात्र हे या ठिकाणी रसरशीत अग्नीने प्रज्वलित झालेलं आहे. या अग्नीमध्ये आपल्याला आहुती द्यायची आहे. ते अग्निपात्र प्रत्येकाने सिद्ध करायचं आहे. यामध्ये अग्नीचं आपल्याला आवाहन करायचं आहे. त्या पवित्र अग्नीमध्ये आज आपण दोन मंत्राने आहुती देणार आहोत, समंत्रक आहुती देणार आहोत. अग्निहोत्र झाल्यानंतर आपण ध्यान करणार आहोत. पुढे आदरणीय श्री पुरुषोत्तमजी राजेमाले महाराज आपल्याला संबोधन करणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण श्री पादुकांचं दर्शनही घेणार आहोत. अग्निहोत्राची अधिक माहिती आणि साहित्य उपलब्ध केलेलं आहे. मंचावरच्या डाव्या बाजूला आपण त्याचा स्टॉल पण ठेवलेला आहे. ठीक एक मिनिटानंतर आपण सर्वांनी एकत्र म्हणायचं आहे. त्यावेळेस मागे पुढे असं नाहीये, सर्वांनी एकत्र आहुती द्यायची आहे.
आहुतीचं उच्चारण मी सुरुवात करेन, माझ्यावर आपण म्हणायचं आहे आणि अग्नीमध्ये आहुती द्यायची आहे. अग्नये स्वाहा. अग्नये इदं नमः. प्रजापतये स्वाहा. प्रजापतये इदं नमः.